हा सर, हा व्हिडिओ निघतोय उडी टाकताना.
हा सर.
आणि जरा पुढं टाका. अरे हिटू निघायचा.
कवा ए कवा सगळे
नारायणा.
त्याचं बदल शॅम्पू लाव थोडा, थोडी केस मोकळी धर.
केस मोकळे होते.
हा उडले पाहिजे वारे.
सगळ्या प्रकारचे व्यायाम होते पाहुणे.
या ना, उडी टाकायला या.
येऊन मागे राहिले.
मग आता यांचं बसलो ना बघत कसं काय मुटकी टाकी ते काय पोराचं
लेकरं बाळाचं आधी उरकून द्यावं लागत होय.
हा, तिघ तिघ जण आले मुटका मारायला.
टाकू बस करे नको काढू आता. टाकू का?
हा टाका.
ए नारायण, व्हिडिओ काढ भाऊंचा.
थांबा. वाव, हे उडालं बुवा पाणी लांबवर.
हे नारायण फुटकोंडा.
मग काय चाललंय त्या काढा उडी. काय डीजे लावलाय काय? चला टाका उडी.
वा व्यायाम.
हा
ए ए बाजूला
<laughs> जोर लागा की मुटका आला पाहिजे. अ सर बाजूला व्हा. सर अयो ठसागले हो.
मार ना. हा.
आता हे सगळ्याच्या एक खट्याच
मारा उडी.
सर आलेली आहेत. आता सर उडी मारणार, मुटकाच पाणीच बाहेर काढणार.
बरं झालं दुरी.
<laughs>
दाबून लावतो ना.
तेल गेला का? मला उडी नाही पण प्रयत्न करतो उडी मारायला.
बघा बरं,
I I हळू.
दगड हलवते.
दगड आलो तो.
चला सर मारा.
चला संगत मारू तुम्ही तिथं मी नाही होय.
मी आज उडी नाही मारलेली.
मारा कशी उभी मारा, पण पलीकडे मारा.
मांडी घाला जागे हो, मांडी.
पोटावर मारू नका.
काय आलंय?
ऐका, उभे गेले तरी चालतंय, पाठीवर पाठीवर पडले तरी चालतंय, पोटावर नका मारू.
केबल आहे कुठं? पलीकडून मारा. हा नाही मारतो बरोबर. पाठी मारू ना.
पाठीवर नको, पाठ हा पाठीवर मारा, पुढं मारा.
पोटावर पडले चपकेन लागत. आई या या.
बस जरा.
ए लटका.
सगळं येत आहे पण मला येत नाही म्हणायचं.
केस निघले थोडं.
तुम्हाला इकडे आणले नारायण देवा.
अर्धा मुटका झालं तुमचं.
बघा रे सर बघा, पाणीच वर काढते डायरेक्टच.
तिकडून कोणतरी आलं मागाशी.
<laughs> धडकच झाली असती.
काय आलं?
आमचा ऍक्सिडेंट झाला
<laughs>
कधी?
त्यांनी आणली तिकडून आणि इकडून.
ते काय त्यांनीच आणली.
वा, जमली सर. चांगली जमती तुम्हाला. नाही जमत.
मारा.
नारायण.
चला.
डोळे दिसत नाही.
पावडर लावल्यासारखं दिसत.
मारा नाही, मारा मारा.
उड्या मारून मारून आणि
ग्राउंड मारू.
कर कर कर. मोकळच झाले.
चला
इकडे दाखव काढू, त्यांची काढू. इकडे
मी तिथं करतो हा.
हा?
मी तिथं करतो आंघोळ.
कुठं पोहायला येत नाहीत काय?
नाही येत मला.
काय का
इकडे बघा महाराज.
त्यांची उडी घे. बस
अमासेवनी
या, चला मारा सुलकी.
पाठ लागत असन.
सुलकी मारतो.
नारायण तू नाही करायचं का?
मी तिकडे करतो.
चला हा सुलकी मारा.
मारू का?
मारा. मस्त सगळं येत म्हणते नाही येत नाही येत.
हा, ये शाळा बुडू बुडू सगळे पावलेले.
<laughs>
आ? नारायण म्हणतो पावता येत नाही म्हणजे मस्त थोडी आणते.
दुपारून टोले खाल्ले. अरे पवार येत नाही मला.
ये रे इकडे ये. ये मी हात.
नारायण नारायण नारायण.
गुरुजींचा कितीतरी वेळा मार खाल्लाय पाहुण्यामुळं, वड्याला पाहुण्यामुळं.
हा मार यांच्या यांच्या विहिरीचा तळ आणलेला मी.
गबाराच्या ना हा तिले खोले.
गबाराच्या विहिरीचा.
हिचं खोल किती अंतर आहे बघा बरं.
हा बघा बरं.
गाळा असेल तर तुम्हाला गळावं लागेल खाली कोणाला.
<laughs>
अय जरा ते बघ जाऊ.
कानात जाईन कानात जाईन.
इथं बस की, इथं बस.
कानात तसं जात आणि
महाराष्ट्रात तसे आता पोरं नाही राहिले बरं का पाहुणारे.
आता नाद नाही, पहिला नाद नाही.
मी का मोबाईल बघत आहे पोर आता.
आम्ही पोहायला लोक डवल जायचो इकडे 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 बघत आहे म्हणून.
जरा पुढे जाऊन बसा पुढे.
पुढं
तिकडं
त्याला पावता येत नाही होय. हा
हो आहेत ना हो.
मी त्याच्यामुळे तिथं करणार आहे हौदात आंघोळ.
अरे नारायण तुला प- प- पावायचं का?
नको नको नको.
जाऊ म्हणत आपण. हं?
चला बरं चला बरं पोहा येत नाही बटूक म्हणे भोपळा
या रे, बोला ना.
बरं बरं, आपलं गणेश मानशेकरी ना?
खूप वर्ष न बोललो.
आई.
बरं बरं.
लय वर्ष झालं पूर्ण आहे.
अहो, दगडा उभा राहिलेत का कुठं?
दगडावर.
तिथं दगड आहे.
बरं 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 बरं, चालेल.
म्हणजे एवढीच आहे रे होय हौदासारखी.
हा.
चाला ही चाल. ठेवा ह्यो.
हो, आपलं ठरलंच नव्हतं पण आज.